हलवायाकडला लाडू म्हटला की तो जराही पाकातला असा नसतो. खाताना लाडूमधली जी साखर आहे ती अगदीची कचरकचर अशी दाताखाली अशी लागते. मग काय नुसती साखर बारीक करून त्यामध्ये टाकतात का? अजिबातही नाही. त्या पद्धतीचा लाडू बनवायची अगदी अशी सोपी अशी ट्रिक, पण त्याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे ना मी आता 2 कपभर एवढं असं बेसन घेतलेलं आहे. पॅकेटचं बेसन नाही, आपल्या घरगुतीचे बेसन असतं दळलेलं नेहमी, तेच इथे मी वापरलेलं आहे. यामध्ये 3 टेबलस्पून आपण इथे दूध टाकून घेऊया. त्यानंतर आता इथे 2 कप बेसन होतं तर 1 कप इथे पातळ केलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. बघा अगदी काठोकाठ असं मी तूप घेतलेलं नाही आहे, 1 कपला जरासं असं कमीच असं तूप आहे. आता हे जे पातळ केलेलं जे तूप आहे ना 3 चमचे, ते देखील आपण आता ह्या बेसनामध्ये आपण टाकून घेऊया. आता हे सगळे जिन्नस जे आहे नीट असे छान असे ना आपल्याला एकत्र असे मिक्स करून घ्यायचे आहे. नीट हाताने आता आपण ना चोळून असं नीट घेऊया, म्हणजे की दूध आणि तूप जे आहे सगळ्या बेसनला नीट असं छान असं ना लागेल. ही आहे टीप नंबर 1 हलवाई स्टाईल लाडू बनवायची म्हणून. आता आपण नीट सगळं आता एकत्र असं मिक्स करून झालं की आता काय करायचं, हे जे बेसन आहे आपण आता चाळून घेऊया. आणि चाळल्यानंतर आपल्याला जे बेसन मिळतं ना अगदी रवाळ टेक्स्चरचं ना ते झालेलं असतं. म्हणजेच की आपण ज्यावेळेला आपण शॉपमधला लाडू खात असतो ना अगदी असं बघा असं रवाळ टेक्स्चरचा असतो. आपल्याला असं वाटतं ते कुठे असं ना जाडसर बेसन वगैरे यूज करतात की काय म्हणून, पण असं नसतं. ही आहे त्यांची टीप नंबर 1. प्रमाण लक्षात ठेवायला किंवा बनवायला अजिबातही अवघड असे लाडू नाही आहेत. सगळं नीट बेसन असेल आता गाळून झालं की बघा अगदी असं भुरभुरं, जसं की आपण रवा उचलतो ना अगदी तशा टेक्स्चरचं ना हे जे बेसन आहे ना आता झालेलं आहे, अगदी रवाळ टेक्स्चरचं. आता काय करायचं, उरलेलं जे तूप होतं बघा आता एका वेळेला सगळं तूप अजिबातही टाकायचं नाही आहे. 3-4 चमचे टाकायचं आणि मंद आचेवरती आता आपल्याला हे जे बेसन आहे ना नीट असं ना भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना जराही घाई अशी करायची नाही आहे. अगदी मंद आचेवरती सतत असं हलवत आपल्याला हे जे बेसन आहे ना नीट असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं असं भाजून झालं की 5-6 मिनिटांनी पुन्हा असं 4-5 चमचे यामध्ये तूप टाकायचं आणि पुन्हा नीट असं भाजत जायचं. एकूण तूप किती लागलं आणि मी किती शिल्लक असं ठेवलं हे तुम्हाला शेवटी मी दाखवतेच आहे. बरं, एका वेळेला तूप का नाही ओतायचं ना, की बऱ्याचदा काय होतं ना सुरुवातीला असं वाटतं आपल्याला बेसन भाजताना की अरे तूप कमी झालं म्हणून, पण ज्या वेळेला बेसन ते भाजत असतं ना की त्याला ना इतकं तूप असं सुटतं ना की मग तशा वेळेला काय होतं ना की लाडू बांधताना तो लाडू जो आहे ना असा बसतो बांधल्यानंतर. त्यामुळे बेसन भाजताना म्हणजे की बेसन लाडू जेव्हाही तुम्ही बनवाल त्यावेळेला बेसन भाजताना ना अगदी थोडं थोडं तूप यामध्ये टाकत जायचं आणि बेसन जे आहे ना नीट असं भाजत जायचं, म्हणजे की आपल्याला तुपाचा देखील नीट असा अंदाज येतो.
बरं, आता बेसन भाजायला किती वेळ लागला हे अगदी असं सांगू शकत नाही. आता जसं जसं बेसन भाजत येतं ना, बघू शकता आता याचा ना असा हलका हलका ना असा तांबूस रंग जो आहे ना असा यायला लागलेला आहे. आता बघा इथे जवळपास मी आता 3 चमचे असं ना तूप शिल्लक असं ठेवलेलंच आहे. आता बेसन देखील नीट असं भाजत आलेलं आहे आणि तुपाचं प्रमाण जे आहे अगदी परफेक्ट असं ह्या बेसनामध्ये झालेलं आहे. बघू शकता इथे.
आता बेसन जे आहे ना नीट असं भाजून झालेलं आहे. आता इथे मी गॅस जो आहे बंद करते आहे आणि जवळपास 3 ते 3.5 चमचे असं तूप जे आहे मी शिल्लक ठेवलेलं आहे. बरं, आता याला आपल्याला पाक अजिबातही करायचा नाही आहे. गॅस इथे मी सुरू केलेला आहे. 2 कप बेसन होतं तर इथे मी आता 1 कप अशी साखर घेतलेली आहे. यामध्ये 2 चमचे, फक्त लक्षात ठेवा 2 टेबलस्पून एवढं इथे आता मी पाणी टाकलेलं आहे. गॅसचा फ्लेम जो आहे ना अगदी मीडियम टू हाय असा ठेवलेला आहे आणि सतत आता आपल्याला ना याला ढवळायचं आहे, पाक नाही करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते बघा कशा प्रोसेसनी ना जी भुरा साखर म्हणतो ना तशा प्रकारची साखर इथे आपण आता बनवून घेऊया. बरं, पाक बनवायला गेलं की पाक बऱ्याचदा असं बऱ्याच जणांना जमत नाही, म्हणून ही अगदी सोपी पद्धत तुम्हाला आज मी दाखवते आहे. आता सतत ढवळूया. आता इथे बघू शकाल तुम्ही आता ना याची ह्या पाकाची ना साखर बनायला ना सुरुवात झालेली आहे. इथे आता गॅसचा फ्लेम जो आहे ना आता आपण थोडासा कमी करून घेऊया आणि पुन्हा आता आपण याला कंटिन्यू असं फिरवूया आणि अगदी थोड्याच वेळात ना पूर्णपणे ना ह्या पाकाची ना अगदी छान अशी साखर बनून तयार होते. आता ह्या स्टेजला आता बघा इथे पूर्ण आता अगदी खडखडीत अशी छान अशी नाही साखरेप्रमाणेच झाली आहे पूर्वीसारखी अगदी अशी. म्हणून आता इथे गॅस आता आपण बंद करूया आणि आता ह्या साखरेला जे आहे आता आपण थोडंसं ना थंड होऊ देऊया. बरं, आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर ना आपण हे मिक्सरला आता छान अशी फिरवून घेऊया. आता तुम्ही मला म्हणाल आहे की ही साखर मिक्सरला फिरवून घेणं आणि आपली जी साधी साखर असते मिक्सरला फिरवून घेतलं तरी काय होतं म्हणून, असं नसतं. अशा पद्धतीची साखर ज्यावेळेला तुम्ही मिक्सरला फिरवून ती लाडवामध्ये मिक्स कराल ना, सेम ॲज it is तुम्हाला जी हलवाईच्या शॉपमध्ये लाडू मिळतो ना, जो की खाल्ल्यानंतर असा कचर कचर असं साखर जशी कचर कचर अशी आपल्याला फील होते, अगदी तशा प्रकारचं टेक्स्चर ह्या साखरेमुळे आपल्याला ना मिळते.
बरं, आता साखर जी आहे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर ही जी संपूर्ण साखर आहे जे बेसन भाजून ठेवलेलं होतं ना त्यामध्ये नीट अशी मिक्स करून घ्यायची आणि नीट मिक्स करून झाले की आता थोडं थोडं करून ना आता आपण याला एकदा ना मिक्सरला अशी फिरवून घेऊया. अशा केल्याने काय होतं ना की लाडू जो आहे सहज आपल्याला छान असं ना वळता येतो.
ह्याच पद्धतीने आता उरलेलं देखील जे सारण आहे ते मी मिक्सरला आता नीट असं फिरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता सगळं छान एकदा आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये मी वेलची पूड देखील टाकलेली आहे, पण ते शूट करणं राहून गेलं. आणि थोडा वेळ ठेवल्यानंतर आता बघा आपण याचा आता सहज असा ना लाडू जो आहे नीट असा वळू शकतो. इथे जर तुम्हाला मिश्रण एखादी जर कोरडं वाटलं तर थोडंसं 1 ते 2 चमचे पातळ करून तूप यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, पण शक्यतो तरी याची गरज पडणार नाही कारण की सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. मिश्रण जे आहे इतकं असं परफेक्ट बनून तयार होतं ना की शेवटचा लाडू देखील जो आहे तुम्ही सहज असा ना वळू शकता.
मग काय, ही आहे ना अगदी सोपी अशी पद्धत लाडू बनवायची. आणि मी पुन्हा एकदा सांगते की खरंच अशा पद्धतीचा लाडू एकदा नक्कीच बनवून बघा. मस्त असा हलवाई स्टाईल परफेक्ट असा सेम ॲज it is असा ना लाडू जो आहे हा बनवून तयार होतो. अगदी बनवायला सोपा असा आहे, प्रमाण अगदी लक्षात ठेवायला सोपं आहे. आणि इथे बघू शकता हलवाई स्टाईलचे लाडू आहेत आपले बनवून तयार झालेले आहेत.
लाडू जो आहे बनवल्यानंतर जराही असा बसत नाही, छान असा गोल गरगरीत असा लाडू जो आहे बनवून तयार होतो.
मग काय, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करायला आहेत. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.